नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण बटाट्याची खीर बनवूया. त्यासाठी मी एक उकडून बटाटा घेतलेला आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, थोडेसे काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळे आणि थोडा केसर, सर्व साहित्य मी हे घेतलेलं आहे. बघा, कढई गरम करायला ठेवली, तूप घालून घेऊया. बघा, आता आपण काजू थोडेसे परतून घेऊया. आता आपण ते काढून घेऊया. आता बदाम ते पण थोडेसे परतून घेऊया. पिस्ता पण थोडासा परतून घेऊया. आता आपण काढून घेऊया. आता आपण बटाटा पण परतून घेऊया. बटाटा आपल्याला आता छान असा फ्राय करायचा आहे, थोडा लाल लाल होऊ द्यायचा, छान चव लागते. मग कमी गॅसवरच करायचं. असं मी 2-3 मिनटं परतून घेते. आता आपण दूध घालून घेऊया, थोडं थोडं दूध घालून घेऊया. उरलेलं दूध पण घालून घेऊया. एक वाटीभर दूध घेतले मी, मला हवं तर मी अजून पण घालू शकते. साखर घालून घेऊया. इकडे आता 2-3 मिनटं झालेली आहे. आपली आता साखर पण विरघळली आहे. आपण आता ड्रायफ्रूट पण टाकून घेऊया. चारोळे पण टाकून घेऊया.
परत आता 2-3 मिनटं होऊ देऊया. बघा, आता खीर तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून टाकते आणि एका बाउलमध्ये काढून घेते. बघा, खाण्यासाठी आपली खीर तयार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.